सिन्नर शहरातील शिंपीदेवी मंदिरातील संत नामदेव महाराज यांची जीर्ण झालेली मूर्ती काढून नवीन मूर्ती बसविण्यात आल्याने मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानिमित्त शुक्रवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी श्री संत नामदेव महाराज यांच्या मूर्तीची शहरातून टाळ मृदुंगाच्या निनादात मिरवणूक काढण्यात येऊन प्राणप्रतिष्ठा स्थापन करण्यात आली. सिन्नर शहरातील शिंपी समाज बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या संत नामदेव महाराज यांच्या जीर्ण झालेल्या मूर्तीची पुनर्स्थापना करण्यासाठी दोन दिवसीय धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन शहरातील शिंपी देवी मंदिरात समाज बांधवांच्या वतीने सुरू असून यात दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल चालू होती. शुक्रवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी श्री संत नामदेव महाराज यांच्या नूतन मूर्तीची टाळ मृदुंगांच्या निनादात शहरातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शिंपी समाजातील महिला पुरुषांनी आपला सहभाग नोंदविला. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात येताच बांधवांनी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन केले. यावेळी या शोभायात्रेत सहभागी समाज बांधवांना सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आले. मिरवणुकीनंतर विधिवत अशी मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आदर्शवत अशा या शोभायात्रेत भाविकांनी मनोभावे आपला सहभाग नोंदवत फुगडीचा आनंद लुटला. टाळ मृदुंगांच्या निनादात निघालेल्या या शोभायात्रेने संपूर्ण सिन्नर शहर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. SCN News साठी अक्षय गायकवाड.
खान.